हा काही एखादा राजकीय मेळावा नाही. इथे कुठल्याही पक्षाचे झेंडे नाहीत. हा आहे मराठी जनांचा उत्सव, आपल्या भाषेचा महाउत्सव, संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली महाराष्ट्र भूमी.
खाली जाती थोडा शॉट घेऊ सुद्धा. माझ्या ह्याच्यात महाराष्ट्र येत नाही रे. तुझ्या माझ्या ह्याच्यात महाराष्ट्र येत नाही, काय करू? जाऊ अजून मागे.
हा, तर मी कुठे होतो? मराठी जनांचा उत्सव आणि आपल्या भाषेचा हा महोत्सव साजरा करायला तुम्ही सगळे इथे जमलेले आहात. संतांचा आणि वीरांचा वारसा लाभलेली महाराष्ट्र भूमी आहे. या महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीसाठी संयुक्त महाराष्ट्राची झालेली चळवळ आणि एकशे पाच हुतात्म्यांचं बलिदान आपण कोणीही विसरू शकत नाही. S M Joshi, comrade Dange यांच्याबरोबर त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. आज हा मराठीचा लढा आपण जो दिला, त्या लढ्यामध्ये सगळे पक्ष आपल्याबरोबर सामील झाले होते आणि सगळे पक्ष आपल्याबरोबर असतील. आज ज्यांनी महाराष्ट्राचा मंगल कलश या महाराष्ट्रात आणला त्या यशवंतराव चव्हाण यांचा वारसा लाभलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या सुप्रिया सुळे इकडे आहेत, मी त्यांचं स्वागत करतो. जितेंद्र आव्हाड इकडे आहेत, बरेच नेते इथे उपस्थित आहेत, मी त्यांचे आभार मानतो इथे आल्याबद्दल. खरं म्हणजे या सगळ्यांकडनं आपल्याला दोन दोन शब्द ऐकायला आवडले असते, परंतु आजचा कार्यक्रम हा आता इतका उशिरा सुरू झाला आहे की आपल्याला ही भाषण, त्यांचे शुभेच्छा संदेश आपल्याला कदाचित त्यांच्याशी त्यांच्याशी आपल्याला बोलता येणार नाही, त्यांच्याकडनं ऐकता येणार नाही. अनेकही अनेक काही नेते आहेत. कॉम्रेड प्रकाश रेड्डी कम्युनिस्ट पार्टीचे, कॉम्रेड अजित नवले, माननीय श्री महादेव जानकर, शेका पक्षाचे जयंतरावजी पाटील, जितेंद्र आव्हाड साहेब आणि अनेक जण इथे उपस्थित आहेत. आपली उपस्थिती आमच्यासाठी फार महत्वाची आहे. खरं म्हणजे आपल्याकडनं शुभेच्छाचे संदेश आम्हाला ऐकायचे होते, परंतु आपल्याकडे आता वेळ कमी असल्यामुळे आपण पुढच्या कार्यक्रमाकडे जाऊया. जसं मी मगाशी म्हटलं त्याप्रमाणे त्या काळात ठामपणे उभे राहिले होते आचार्य अत्रे आणि प्रबोधनकार ठाकरे. प्रबोधनकार ठाकरेंचा वसा पुढील काळात जपला त्यांचे सुपुत्र माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी. त्यांनी मराठी भाषा जपली आणि मराठी माणसाचा स्वाभिमान वाढवला. स्वर्गीय प्रबोधनकार आणि बाळासाहेब ठाकरे यांच्या महाराष्ट्र धर्माचा वारसा पुढे घेऊन जाणारे आजचे आपले निमंत्रक दोन ठाकरे बंधू म्हणजे अर्थातच शिवसेना पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष Raj ठाकरे हे आता उपस्थित झालेले आहेत. ज्या ऐतिहासिक क्षणाची आपण वाट पाहत आहोत, मी त्या दोन्ही नेत्यांना विनंती करतो त्यांनी ह्या मंचावर यावं आणि मराठीचा आवाज किती बुलंद आहे ते दाखवून द्यावं.
या दोन्ही मित्रांना विनंती करतो की त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करावा आणि या कार्यक्रमाची औपचारिक सुरुवात. मी सर्वांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं. गेल्या काही वर्षात जरा थोडंसं माझं ऐकून घ्या बरं का, तुमच्या मनातले काही शब्द बोलतोय मी. गेल्या काही वर्षात शेकडो मित्रांनी हजार वेळा हा प्रश्न तुमच्यातल्या अनेक जणांना विचारला असेल, किंबहुना इथे उपस्थित प्रत्येकाच्या मनातला हा प्रश्न असेल की येतील का हे दोन भाऊ एकत्र? कोणी दोघांशी बोलून होईल का काही, पण असं दुसऱ्या तिसऱ्याने बोलून ऐकणार असतील तर ते ठाकरे कसे? त्यांना स्वतःला पटलं तरच ते ती गोष्ट करणार आणि त्यांना पटणार एका मंचावर आणणारं एक निमित्त घडलं. मराठी भाषेवर अन्याय करण्याचा प्रयत्न झाला आणि हे दोन वाघ चवताळून उठले. मराठी अभिजात भाषा होतीच, आहे आणि असेल, पण मागल्या दाराने तिसरी भाषा घुसवून माय मराठी संपवण्याचे डावपेच सुरू झाले आणि ते उधळून लावण्यासाठी हे दोघे आणि इतर सर्व राजकीय पक्ष जे समोर बसले ते आपापसातले मतभेद विसरून सगळे एकत्र उभे ठाकरे, सगळे एकत्र उभे ठाकरे ठाकरे. फक्त राजकीय पक्ष नव्हे तर अनेक सामाजिक संघटना, साहित्यिक, कलावंत, पत्रकार, शेतकरी, कामगार आणि मराठी माणूस एक झाला. सर्वांची भावना एक झाली. महाराष्ट्रावर केली सक्ती तर आम्ही दाखवू आमची शक्ती.
आणि ही शक्ती दिसतात समस्त मराठी जनांना अन्यायकारक वाटणारा शासन निर्णय मागे घेण्यात आला. सर्वांबरोबर तुम्हा दोघांचे हार्दिक अभिनंदन. मी आता माननीय राजसाहेब, आपण बऱ्याच वेळा हे बोलला आहात की भाषा मारली की संस्कृती संपवता येते, स्वातंत्र्य संपवता येतं. आपली मराठी संस्कृती जपण्यासाठी ती जाणून घेणं गरजेचं आहे. वाचन संस्कृती वाढणं, उत्तम संगीत, नाटक, चित्रपट होणं, मराठी ही व्यवहाराची आणि रोजच्या जगण्याची भाषा होणं असं तुम्ही मानता. परवा तुम्ही बोलताना म्हणालात की बाकी काहीही चालेल पण मराठीच्या बाबतीत तडजोड नाही. आज या दिवशी तुम्हाला भाषा, मराठी माणूस, महाराष्ट्र याबद्दल काय बोलावं असं वाटतं ते ऐकण्यासाठी आम्ही उत्सुक आहोत. मी विनंती करतो माननीय श्री राजसाहेब ठाकरे यांना की त्यांनी आपल्या
होय बाबा, काढशील तू अशा ना.
उद्या मला वरती आहे.
अरुण दादा, अरुण दादा,
अरे माझा ट्रायपॉड आहे भाई, स्टील स्टील माझा ट्रायपॉड आहे. खूप बाजूला. अरे हा बा माझा ट्रायपॉड आहे, मला लावू दे तिथे. चुकीचं नाही, बरोबर आलो. अरे तू इकडे सरक ना.
अरे खाली आहे.
सन्माननीय उद्धव ठाकरे, आणि माझ्या जमलेल्या सर्व तमाम मराठी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, खरं तर दोघांची भाषणं संपली ना की एकत्र आरोळ्या ठोका. खरं तर आज मोर्चा निघायला पाहिजे होता. तोडणारच आहे ना.
बस बस, मोर्चा खरं निघायला पाहिजे होता. मराठी माणूस कसा सर्व बाजूने एकवटतो याचं एक चित्र मोठ्या प्रमाणावर उभं राहिलं असतं. पण नुसत्या मोर्चाच्या चर्चेनेच माघार घ्यावी लागली. खरं तर आजचाही मेळावा हा खरं तर शिवतीर्थावरती मैदानात व्हायला पाहिजे होता. मैदान ओसंडून वाहिलंच लागतं, पण पाऊस आहे, पावसामध्ये सगळ्या ठिकाणी अशा प्रकारचे काही.